गेले ते दिवस, राहिल्या फक्त आठवणी. लहानपणी आम्ही असेच मज्जा करायचो. खालील चित्रामध्ये सर्व लहानपणीचे दिवस आठवतात. मित्रांनो, लहानपणी सर्व मित्र जवळ असायचे. आत्ता सर्व शहरामध्ये गेल्यामुळे कोणी भेटत नाही. आत्ता मित्रांनो, पैसा आहे, पण ते पण खेळण्यासाठी मित्र नाही आहेत. आत्ता जवळ फक्त आठवणींना उजाळा देऊन समाधान मानावे लागते. लहानपणी भरपूर मज्जा यायची. लगोरच्या असो किंवा भोवरा फिरवणे असो, त्यानंतर मुली खेळायच्या, त्यानंतर भोवरा फिरवणे, नदीवर जाऊन आंघोळ करणे, विटीदांडू खेळणे, या सर्व गोष्टी लहानपणी व्हायच्या, पण आत्ता नाही होत. आत्ता फक्त राहिल्या फक्त त्या आठवणी. आठवणीवरती समाधान मानावं लागतं. धन्यवाद.